छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये घाटीतील डॉक्टरांनी संप पुकारलेला आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे. आपल्यासोबत घाटीतील जे डॉक्टर आहे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहे या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आज आपण घाटीचं जे आहे ते काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे, तर कशा संदर्भात आपल्या काय प्रमुख मागण्या आहे?
तर गेले दहा दिवस झाले तुम्ही बघता की आपल्या संपदा मुंडे ताईंचं जे दुर्दैवी निधन झालेलं आहे त्याच्यावर सरकारने काही ठोस पाऊल उचललेलं नसल्यामुळे आम्ही पाच दिवसाआधी त्यांना एक शांतीपूर्व प्रोटेस्ट केलेला आहे. त्यात आम्ही ब्लॅक रिबन लावून सेवा दिली होती आणि सरकारला इशारा दिला होता की आम्ही ओपीडी सर्व्हिसेस बंद करू. तरीही सरकारने आमच्या त्या निर्देशनाला मान्यता न देता काही ठोस पाऊल उचलल्या नसल्यामुळे आज आम्ही ओपीडी सर्व्हिसेस बंद करणार आहोत. त्यानंतर दोन दिवस ओपीडी सर्व्हिस बंद करूनही जर सरकारने दखल घेतली नाही तर आम्ही त्यानंतर वॉर्ड सर्व्हिसेस बंद करणार आहोत. तरी पण सरकारने दखल घेतली नाही तर सात तारखेपासून जे I M A मॅग्मो ते आमच्यासोबत जुडणार आहे. जे प्रायव्हेट असोसिएशन आहे, जे सरकारी अधिकाऱ्यांचं असोसिएशन आहे ते आमच्यासोबत सात तारखेपासून जोडणार आहे. त्यानंतर आम्ही इमर्जन्सी सर्व्हिसेस बंद करू असं सरकारला एक इंटिमेशन देणार आहोत.
परंतु आज दहा दिवस झाले तरी काही त्याच्यामध्ये प्रोग्रेस होत नाहीये किंवा आरोपी जे आहेत ते अजूनही मोकाट आहे किंवा त्यांना शिक्षा काय व्हायला पाहिजे?
त्यांना जे आरोपी आहेत, जे पोलीस कर्मचारी असतील और जे डॉक्टर असतील, कोणीही याच्यात जे इन्व्हॉल्व आहे, ज्यांनी कंप्लेंट घेतल्या नाही, ज्यांनी कंप्लेंटला दुर्लक्ष केलं आणि जे असे खोटे आरोप करतायत, जे सगळे इन्व्हॉल्व आहेत, कोणीही असो, त्यात म्हणजे कोणी राजकारणी जरी असला तरी त्याला लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे, हेच आमच्या मागण्या आहेत. कारण दहा दिवस झाले अशा दुर्घटनेला आणि सरकार काही ठोस पाऊल उचलत नाही, फास्ट ट्रॅक मध्ये केस नाही जात आहे, तर यामुळे आम्ही जे डॉक्टर समाजात आक्रोश आहे तो वाढत चाललेला आहे.
तर आपण बघितलं दहा दिवस झाले तरी अजूनही संपदा मुंडे यांना न्याय मिळत नाही. त्यामुळेच कुठेतरी आज घाटीचं जे आहे ते काम बंद आंदोलन दोन दिवसाचं त्यांनी केलेलं आहे. जी ओपीडी आहे ती आज बंद ठेवण्यात आलेली आहे. याचा परिणाम कुठे रुग्णसेवेवर सुद्धा होऊ शकतो. काय सांगाल, वारंवार असे डॉक्टर हल्ले होतात किंवा अशा आपत्ता येतात, याबद्दल शासनाने काय करायला पाहिजे?
वारंवार जे असं घडत राहतात डॉक्टरांवरती, यासाठी सरकारने एक कठीण काटेकोर कायदा नेमला पाहिजे, जेणेकरून डॉक्टरांवरती कधी अन्याय होणार नाही आणि झाला तरी त्यांना पण लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे. अशा घटना घडल्यामुळे महिला डॉक्टरांमध्ये असुरक्षिततेची भावना झाली आहे. महिलाच नाही तर पुरुष सुद्धा, म्हणजे मेल डॉक्टरांसुद्धा अन्याय होतच असतो. मेडिकल सर्व्हिसेस मध्ये वरून दबाव आलेला असतो, काही पण डॉक्टरांवर फार अन्याय होतो. यासाठी सरकारने डॉक्टर प्रोटेक्शन कायदा लवकरात लवकर मंजूर केला पाहिजे.
वारंवार आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं, आंदोलन करावं लागतात, याकडे कसं पाहता?
ह्या हे आम्हाला सारखं सारखं रस्त्यावर उतरावं लागतं. या या- याचा अर्थ असा आहे की सरकार कुठेतरी कमी पडतंय की आम्हाला आमच्या मागण्या करण्या पूर्ण करण्यासाठी आम्हाला रुग्णांना वेठीस धरावं लागत आहे.
तर आपण पाहत आहात की कुठेतरी सरकार कमी पडत आहे आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी डॉक्टरांनी आज संप पुकारून दोन दिवसाचा संप पुकारलेला आहे. अं, तर रुग्णांना त्यांच्या सुद्धा भावना आहे कुठेतरी त्यांना वेठीस धरू नये, परंतु शासन त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.